नमस्कार. कुंकुमार्चन विधी कसा करावा आणि त्याचे महत्त्व. श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यासारखे देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर अथवा तस्वीरीवर चिमूटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. मंत्रोपचार, पूजा, वाद्याचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते, मनामध्ये प्रसन्नता येते. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्यालाही मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवानेच करण्यात येते. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथ लहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवीपूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाला गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम मानले आहे. तर मैत्रिणींनो, कुंकुमार्चन म्हणजे काय आणि ते कधी करावे? ललित सहस्रनाम, श्रीसूक्त, देवी स्तुती, देवी सहस्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीचे उच्चारण करत असताना कुंकू वाहणे यालाच आपण कुंकुमार्चन असे म्हणतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्र सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असतानाही कुंकुमार्चन करणे फलदायी, पुण्यकारक मानले जाते.
तर आता आपण कुंकुमार्चन विधी कसा करावा? तर कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा की देवी अन्नपूर्णा, दुर्गा देवी, लक्ष्मी देवी, श्रीयंत्र असेल अथवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट अशी कोणतीही देवीची मूर्ती तुम्ही कुंकुम अर्चन करताना घेऊ शकता. ही कोणतीही मूर्ती चालते. आता प्रथम आपल्याला पात्रामध्ये पळीने पाणी घालून ती मूर्ती शुद्ध करून घ्यायची. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका ही तिन्ही बोटांनी एकत्रित करून आपण उताण्या हाताने कुंकू अर्पण देवीला करायचे. कुंकुमार्चन करताना एकशे आठ वेळा देवीचे नामस्मरण किंवा तुम्ही देवीचे कोणतेही स्तोत्र एकशे आठ वेळा म्हणून कुंकुमार्चन करू शकता. या बोटांनी कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे अथवा कुंकवाने स्नान देवीला घालावे. घरात नवीन देवीची मूर्ती आणली असताना सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर केले जाते. यामुळे मूर्तीमध्ये देवत्व येते असे मानतात. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले कुंकुम एका डबीत ठेवले जाते आणि अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केले जाते. काही महिला हे कुंकू सेंदूर म्हणूनही वापरतात. हे कुंकू पुन्हा देवपूजेमध्ये वापरलं जात नाही. पूर्वी घरोघरी कार्यसिद्धीसाठी, गृहशांतीसाठी अशा प्रकारचे कुंकुमार्चन करत असायच्या. कुंकुमार्चन विधीसाठी वापरलेले कुंकू हे हळदीपासूनच बनवलेले असावे. विकतच्या कुंकाने कुंकुमार्चन करू नये. आता आपण कुंकुमार्चन विधी पाहूयात. ताम्हणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिमात्मक मूर्ती घ्यावी. पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यावे. देवीचं आव्हान करून पूजन सुरू करावे. लाल रंगाचं फूल व्हावे. धूपदीप लावावा. देवीचे नाम जपत चिमूटभर कुंकू व्हावे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करावी. ज्यावेळेस कुंकुमार्चन होईल त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावे आणि वाहिलेले कुंकू एका डबीत भरून आपल्याला दररोज कपाळावर ते कुंकू लावायचे. ही आपली झाली थोडक्यात माहिती. तर मै धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.